खुशखबर, खुशखबर, खुशखबर. श्री प्रभुस्वामी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त मौजे प्रभुवाडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलेले आहे. प्रारंभ दिनांक वार सोमवार अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस ते सांगता सोमवार चार आठ दोन हजार पंचवीस पर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन या ठिकाणी केलेले आहे. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, विष्णू सहस्रनाम, गाथा भजन व संगीत तुलसी रामायण कथा या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये दैनिक कार्यक्रम पुढील प्रमाणे: पहाटे चार ते सहा काकडा भजन, सहा ते सात विष्णू सहस्रनाम, सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, दहा ते बारा तुकाराम गाथा भजन आणि दुपारी दोन ते एक भोजन. पुन्हा तीन ते पाच संगीत तुळशी रामायण कथा, हरिभक्त पारायण, रामकथा प्रवक्ते हरिभक्त पारायण श्री वैभव महाराज माळवदे यांचं या ठिकाणी संगीत तुळशी रामायण कथा आयोजित केलेली आहे. सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ आणि रात्री नऊ ते अकरा जाहीर हरिकीर्तन या ठिकाणी होणार आहे. तर या अखंड हरिनाम सप्ताहाच्या काळामध्ये सात दिवसामध्ये ज्या काही कीर्तनाच्या सेवा आहेत त्या कीर्तनाच्या सेवा आपल्याला पुढीलप्रमाणे सांगता येतील. वार सोमवार दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त पारायण महंत ज्ञानेश्वर महाराज भटुळे, श्री संत नारायण बाबा संस्थान वाडगाव यांची नऊ ते अकरा हरिकीर्तनाची सेवा होईल. त्यानंतर वार मंगळवार दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज करंजीकर, विद्यार्थी, जोग महाराज संस्थान आळंदी देवाची यांची या ठिकाणी नऊ ते अकरा कीर्तनाची सेवा होईल. यानंतर बुधवार दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त पारायण महंत विवेकानंद महाराज शास्त्री यांचं जाहीर हरिकीर्तन या ठिकाणी नऊ ते अकरा या वेळेमध्ये होईल. त्यानंतर गुरुवार दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त पारायण महंत रामगिरी महाराज, येळेश्वर संस्थान येळी यांची नऊ ते अकरा हरिकीर्तनाची सेवा या ठिकाणी होईल. शुक्रवार दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस हरिभक्त पारायण महंत मारुती महाराज झिरपे, जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान चापडगाव यांचं अमृततुल्य कीर्तन नऊ ते अकरा या वेळेमध्ये प्रभुस्वामीच्या या मठामध्ये होईल.
शनिवार दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त पारायण महंत वेदांताचार्य आदिनाथ महाराज शास्त्री श्री क्षेत्र तारकेश्वरगड संस्थान यांची सेवा नऊ ते अकरा या काळामध्ये होईल. रविवार दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त पारायण महंत राम महाराज शास्त्री यांचं नऊ ते अकरा अमृततुल्य कीर्तन नऊ ते अकरा या वेळेमध्ये प्रभूच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी होईल. त्यानंतर सोमवार दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा या काळामध्ये दिंडी प्रदक्षिणा होऊन सर्वांच्या गावकऱ्यांच्या सहमतीमध्ये, गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, पंचक्रोशीतील लोकांच्या उपस्थितीमध्ये हरिभक्त पारायण महंत श्री न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री श्री क्षेत्र भगवानगड यांचं दहा ते बारा अमृततुल्य काव्याचे कीर्तन होईल आणि नंतर महाप्रसाद होईल. या ठिकाणी अशा पद्धतीनं या सप्ताह काळामध्ये हरिभक्त पारायण विष्णू महाराज बांधे यांचा शनिवार दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी भाबडाचा कार्यक्रम सुद्धा होईल. तर इत्यादी जे कार्यक्रम आहेत ते सर्व कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहण्यास विसरू नका, विसरू नका. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी हे संपूर्ण कार्यक्रम आपल्याला Prabhuswami Tv YouTube चॅनेलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.